नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीशी संबंधित असलेली तुमची अत्यंत महत्वाची प्रश्नपत्रिका, ती म्हणजे पिंपरी चिंचवड शहर पोलीस भरती, यावर तुम्हाला कशा प्रकारे 2024 मध्ये प्रश्न विचारले गेले होते GSGK चे, ते सगळे वनलायनर स्वरूपांमध्ये बघणार आहोत. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिसतोय, कोणता प्रकल्प महाराष्ट्रातील नाही? तर एकूण 4 प्रकल्प दिले गेले होते, त्यापैकी नागार्जुन सागर हे तेलंगणामध्ये आहे. मित्रांनो, नागार्जुन सागर सर्वात मोठा प्रकल्प आहे सिंचन सुविधांचा विचार केला तर, आणि क्षमतेचा विचार केला तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नावाने सरदार सरोवर नर्मदा नदीवर असलेलं ते सर्वात मोठा प्रकल्प आहे. हा कृष्णा नदीवर आहे सरदार सरोवर, हा जो आहे तो नर्मदा नदीवर आहे. पुढचा प्रश्न बघा, सातमाळ व हरिश्चंद्र बालाघाट या डोंगर रांगांमधून कोणती नदी वाहते? स्वराय माहिती असायला पाहिजे, गोदावरी नदी. 49% भूभाग आपल्या महाराष्ट्राचा या गोदावरी नदीने व्यापलेला आहे. दुसरं म्हणजे एकूण सर्वात लांब नदी आहे, 668 किलोमीटर एवढी वाहते ही. त्र्यंबकेश्वर या ठिकाणी हिचा उगम होत असतो. महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन महाराष्ट्रामध्ये पुन्हा प्रवेश करणार ही गोदावरी नदी आहे, आपल्या भारतातील दुसऱ्या क्रमांकाची नदी लांबीनुसार जर विचार केला तर. गंगा नदीनंतर गोदावरी नदीचा नंबर लागत असतो, 1446 किलोमीटर एवढी वाहत असते. पुढचा प्रश्न बघा, भाववाढीमुळे पैशाचे मूल्य काय होते? तर घटते सोन्या. बघ ना, हा पेन जो आहे तो आज मी 10 रुपयाला विकतोय, उद्या समजा मी 50 रुपयाला विकला, याचा अर्थ काय तर 10 रुपये तुला द्यावे लागत होते, आता मी 50 रुपये तुझ्याकडून घेतोय, म्हणजे पैसे वाढले की नाही? म्हणजे पैशाची किंमत कमी झाली, म्हणजेच घटले. डलहौसी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? डलहौसी जो आपला गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया होता ना, म्हणजे त्यावेळेस त्याच्या ज्याच्या काळामध्ये एक 1848 ते 1856 या काळामध्ये डलहौसी हा आपल्या देशाचा गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया होता आणि याच्याच काळामध्ये याला हे थंड हवेचा प्रदेश आवडायचा, तो वारंवार त्या ठिकाणी जायचा, म्हणून हिमाचल प्रदेश या ठिकाणचे या प्रदेशाला त्याने स्वतः नाव दिले डलहौसी. असे अनेक वेगवेगळे थंड हवेचे प्रदेश आहेत, ते तुम्हाला माहिती असायला पाहिजेत, त्यानुसार तुम्ही अभ्यास करा राज्यानुसार बरं का. उत्तरेचे मोठ्या प्रमाणात आहेत, त्या ठिकाणी विचारलं जात असतं. भारतीय दंड संहिता 1860 याऐवजी कोणता कायदा अंमलात आलेला आहे? एकूण 3 महत्वाचे कायदे आणि त्यावर प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्ही प्रश्न बघितलेले 2024 आणि 2023च्या. त्याचं कारण असं आहे की 2024 मध्ये त्यामध्ये सुधारणा करण्यात आली होती. भारतीय न्याय संहिता 2023 याचंच 1 जुलै 2024 मध्ये हा लागू करण्यात आला होता, म्हणजे नाव बदलण्यात आले, भारतीय दंड संहितेचं नाव बदललं, भारतीय न्याय संहिता अनेक महत्वाच्या दुरुस्त्या झाल्या. उर्वरित 2 कायदे जे आहेत ना त्यांची बदललेली नावं तुम्हाला कमेंट्स करायची. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या कलमाने जम्मू काश्मीर मध्ये बाहेरील राज्यातील व्यक्तींना जमीन खरेदी करण्यास मनाई होती? तर 370वा कलम आपल्या राज्यघटनेतील ही विशेष तरतूद करण्यात आली होती जम्मू काश्मीर संबंधित, परंतु 370व्या कलमातील जम्मू काश्मीर हा शब्द हटवण्यात आला, दुरुस्ती करण्यात आली, म्हणून आता 370व्या कलमातील जे तरतुदी आहेत त्या आता जम्मू काश्मीरला लागू नाहीयेत. म्हणजेच जम्मू काश्मीर सर्वसाधारणपणे बाकीच्या राज्यांसारखाच झालेला, आता विशेष तरतूद त्याला नाहीये. आणि म्हणून त्या ठिकाणी आता कोणताही व्यक्ती, परकीय व्यक्ती म्हणजेच कोणता, तर त्या राज्याच्या बाहेरचा पण आपल्या भारताचाच व्यक्ती त्या ठिकाणी जाऊन जागा खरेदी करू शकतो. संसदेने पारित केलेले कायदे जम्मू काश्मीरला लागू होण्यामागे काय कारण आहे? तर कलम 370 हे रद्द केल्यामुळे, म्हणजे 370 मधील जम्मू काश्मीर संबंधित तरतुदी रद्द केल्यामुळे. आता बघा पुढचा प्रश्न दिसतोय तुम्हाला, जम्मू काश्मीरला इतर राज्यांप्रमाणे दर्जा कधी देण्यात आला? तर हे सुद्धा लक्षात ठेवा, 5 ऑगस्ट 2019 या दिवशी या दुरुस्तीवर राष्ट्रपतींनी सही केली आणि त्याला लागू करण्यात आलं 31 ऑक्टोबरला. 31 ऑक्टोबरला खऱ्या अर्थाने बघितलं तर 2 केंद्रशासित प्रदेश तयार करण्यात आले, पूर्वी एकच राज्य होतं.
त्याचंच रूपांतर दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये करण्यात आलं. सध्या 8 केंद्रशासित प्रदेश आहेत, त्यापैकी क्षेत्रफळाने सर्वात मोठा, ज्याचं मुळात स्थापना झाली होती जम्मू काश्मीरचं विभाजन होऊन, ते म्हणजे लद्दाख आहे. केंद्रशासित प्रदेश क्षेत्रफळाने सर्वात मोठा हा जम्मू काश्मीर जो केंद्रशासित प्रदेश आहे, यामध्ये सर्वात जास्त विधानसभा सदस्य संख्या आहे मित्रांनो, 107. तुम्ही म्हणाल की सर केंद्रशासित प्रदेश आणि विधानसभा सदस्य संख्या आहेत, एकूण 8 केंद्रशासित प्रदेशांपैकी 3 केंद्रशासित प्रदेशांना विधानसभा आहे. त्यापैकी सर्वात जास्त 107 सदस्यांची जम्मू काश्मीरला आहे, दिल्लीला 70 आहे आणि पॉंडिचेरी हे सुद्धा केंद्रशासित प्रदेश आहे, तिथे सुद्धा विधानसभा आहे एकूण 30 सदस्यांची. ठीक आहे, जम्मू काश्मीर या संबंधित ही तारीख लक्षात ठेवा 5 ऑगस्ट 2019 आणि 31 ही सुद्धा तारीख लक्षात ठेवा. श्रीमती द्रौपदी मुर्मू या भारताचे कितव्या राष्ट्रपती आहेत? तर त्या 15व्या आहेत मित्रांनो. राष्ट्रपती या मुद्द्यावर तुम्हाला एक प्रश्न विचारला जातो, एक तर कलम विचारलं जात असतं, तर 52 कलम लक्षात ठेवा, 60वं कलम एक लक्षात ठेवा, त्यानंतर 71वं कलम सॉरी 72वं कलम एक लक्षात ठेवा, त्यानंतर महत्वाच्या कलमांमध्ये 123वां कलम आहे, 143 हे सुद्धा एक कलम लक्षात ठेवा. हे जेवढे कलम मी तुम्हाला सांगितले, 55 एक कलम, हे सगळे काही कलम लिहून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही स्वतः सर्च करा, सर्च करून त्याचा अभ्यास करा, हमखास तुम्हाला त्याचा फायदा होईल. आपण तर या आपल्या पुस्तकामध्ये सगळे मुद्दे कव्हर केलेले आहेत. GK one line revision book, आणि एखादा मुद्दा असेल ना, समजा राष्ट्रपती हा मुद्दा आहे, तू या पुस्तकामध्ये जाऊन बघ, राष्ट्रपती हा मुद्दा जर तू ओपन केला तर आजपर्यंत तुला कशा प्रकारे या पुस्तकामध्ये सगळी माहिती दिलेली, कशा प्रकारे तुला प्रश्न विचारले गेलेले तुझ्या सरळ सेवा भरतीमध्ये, ते सगळे वन लाईनर यामध्ये समाविष्ट केलेले आहेत आणि या व्यतिरिक्त अजून विचारले जाऊ शकतात असे सगळे वन लाईनर यामध्ये समाविष्ट केले. उदाहरणासाठी सांगतो तुला, समजा मी या ठिकाणी वैयक्तिक सत्याग्रह ओपन केला किंवा पुणे करार ओपन केला, सगळी माहिती दिलेली सर. जातीय निवाड्याची मागणी कोणी केली होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती. जातीय निवाड्याची मागणी कोणी मान्य केली? रॅमसे मॅकडॉनल्ड 1932 मध्ये केली होती. त्यांनी ते गोलमेज परिषद भरवली होती ना. गोलमेज परिषद म्हणजेच काय? राऊंड टेबल मीटिंग असते ती. यानंतर जातीय निवाडा कधी जाहीर झाला होता? 16 ऑगस्ट 1932, सगळी माहिती दिलेली. चले जाओ 1942, सगळी माहिती दिलेली. या व्यतिरिक्त गोलमेज परिषद या ठिकाणी सगळी माहिती दिलेली. म्हणजेच काय, तर तुला एक मुद्दा नाव निघालं, सगळी तुझ्या परीक्षेशी संबंधित असलेली माहिती यामध्ये समावेश करण्यात आलेली. या पुस्तकामध्ये विशेष म्हणजे पोलीस भरती, वनरक्षक भरती, उत्पादन शुल्क, वन लाईनर स्वरूपांमध्ये प्रश्न यामध्ये कव्हर केलेले आहेत. अख्खी प्रश्नपत्रिका GSGK सगळे मुद्दे या ठिकाणी कव्हर दिसत आहेत ना तुला. अशाच प्रकारे सगळ्या प्रश्नपत्रिका तुला GSGKच्या त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. म्हणजे पर्याय न समाविष्ट करण्याचं प्रमुख कारण तेच आहे की तुला जास्तीत जास्त जागेमध्ये, कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त माहिती तुला पुरवता येईल. बघ ना पुढचा प्रश्न काय दिसतोय आपल्याला, श्रीमती द्रौपदी मुर्मू. 52 कलम अत्यंत महत्वाचा आहे. द्रौपदी मुर्मू यांच्या संबंधित सांगायचं झालं तर स्वातंत्र्यानंतर जन्म झालेल्या पहिल्या राष्ट्रपती आहेत त्या, पहिल्या महिला आदिवासी राष्ट्रपती आहेत त्या, दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत त्या. तिसरा मुद्दा तो म्हणजे नगरसेवक असताना सुद्धा राष्ट्रपती पदापर्यंत झेप घेतलेल्या त्या राष्ट्रपती आहेत. आणि राष्ट्रपती म्हटलं तर पहिले राष्ट्रपती आपल्याला विचारले जातात. सर्वाधिक काळ राष्ट्रपती ज्यांनी भूषवलेलं आहे ते म्हणजे राजेंद्र प्रसाद, आपल्या देशाचे ते पहिले राष्ट्रपती आणि घटना समितीचे अध्यक्ष सुद्धा होते. पुढचा प्रश्न बघा, सन 1942च्या चले जाओ म्हणजे छोडो भारत चळवळी दरम्यान मुंबईमध्ये काँग्रेस रेडिओ हे सिक्रेट रेडिओ स्टेशन आंदोलनाच्या बातम्या प्रसारित करण्याकरिता कोणी सुरू केलं होतं? तर विठ्ठलभाई जवेरी, त्याचसोबत चंद्रकांत जवेरी आणि बाभाई ठक्कर. 1942 मध्ये यांनीच ऊर्जा दिली होती मित्रांनो, तळागाळापर्यंत महात्मा गांधी यांचे विचार पोहोचवले होते. 1942च्या चले जाओ आंदोलनाच्या दरम्यान गवालिया टँक मैदान इथून महात्मा गांधी यांनी घोषणा केली होती चले जाओची 8 ऑगस्ट 1942ला. आणि त्याच रात्री सर्वांना अटक करण्यात आलं आणि ठेवण्यात आलं होतं. कुठे? तर अहमदनगरच्या भुईकोट किल्ला या ठिकाणी महत्वाच्या नेत्यांना ठेवण्यात आलं होतं. परंतु महात्मा गांधी आणि कस्तुरबा गांधी यांना आगाखान पॅलेस पुणे या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. मुंबई मध्य प्रांत <clears throat> व हैदराबाद राज्यातील सर्व सलग मराठी भाषिकांचे एक राज्य बनवून मुंबई ही त्याची राजधानी बनवावी ही तरतूद टिंबटिंब या कराराने करण्यात आली होती. नागपूर करार सॉरी. अनेक वेगवेगळे जे प्रदेश होते आपल्या महाराष्ट्राचे, त्यांनी स्वतंत्र होण्याची मागणी केली होती. स्वतंत्र म्हणजे वेगळे एक राज्य स्थापित व्हावं यासाठी केंद्राकडे मागणी केली होती. जसं की मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आहे, परंतु यांच्यामध्ये सामंजस्य निर्माण व्हावं आणि समन्वय साधावं या उद्देशाने नागपूर करार करण्यात आला होता. 1953 मध्ये हा करार झाला होता आणि त्यांच्या अनेक गोष्टी आजही आपल्याला आपल्या <clears throat> महाराष्ट्रामध्ये प्रभाव दिसून येतो. नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी टिंबटिंब या कराराने केली होती. तर नागपूर करार तेच आहे. या व्यतिरिक्त बघा, नागपूर येथे टिंबटिंब खंडपीठ असावे अशी तरतूद नागपूर कराराने केली होती. तर मुंबई उच्च न्यायालय. आणि यावर तुम्हाला यावर्षी हमखास प्रश्न विचारला जाईल, सरसकट सगळ्या परीक्षांमध्ये विचारला जाईल. त्याचं कारण असं आहे की मुंबई उच्च न्यायालयाचं चौथं खंडपीठ स्थापित झालेलं मित्रांनो, कोल्हापूर खंडपीठ झालेलं आहे. त्या संबंधितही या परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. बघ ना, सन 2023 साली G20 परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होते? आपल्या भारताकडे होते, म्हणून तुला धरून प्रश्न विचारलाय. या व्यतिरिक्त तुला असाच प्रश्न विचारला जाईल 2025 दक्षिण आफ्रिका आणि 2026 अमेरिका. सगळी अपडेटेड माहिती यामध्ये समाविष्ट केलेली. म्हणजे याच मुद्द्याला धरून चालू घडामोडी तुला या पुस्तकामध्ये मिळेल. GK one liner revision best book आहे मित्रांनो. एवढं जरी केलं तुम्ही तरी सुद्धा सफिशियंट आहे. मी पुन्हा सांगतो, एवढं जरी म्हणजे ज्यांचा अभ्यास झालेला आहे ना त्यांना एक सुंदररित्या रिव्हिजन करण्यासाठी, धार मारण्यासाठी जबरदस्त अशा प्रकारचं पुस्तक डिझाईन केलेले Maharashtra Academy तर्फे. जालियनवाला बाग हत्याकांडाशी संबंधित इंग्रजी अधिकारी व तारीख सांगायची तर 13 एप्रिल 1919, जनरल डायर लक्षात ठेवायचे. ते आपले जनरल डायर सोबतच तिथले जे मायकल ओरॉयर होते ना पंजाबचे, ते गव्हर्नर होते. 11 प्रांतांपैकी पंजाब एक प्रांत होतं. ते का झालं होतं, कशामुळे झालं होतं, आपल्या बॅचमध्ये आपण कंप्लीट केलेले, दाखवलेलं आहे तुला सोन्या संपूर्ण अशा प्रकारचं जालियनवाला बाग, आजची परिस्थिती काय आहे, त्याच्या मागची कारणं काय होती, सगळी काय आपण डिस्कशन केलेलं आहे. आणि यावर मूवी सुद्धा बनलेली मित्रांनो. ठीक आहे, मेजर उधम सिंग यांनीच त्या मायकल ओडवायर यांना 20 वर्षानंतर त्यांच्या गावामध्ये जाऊन म्हणजे लंडनमध्ये जाऊन मारलं होतं या कारणास्तव. आणि सर ही उपाधी जी आहे ना ती सुद्धा परत केली होती रवींद्रनाथ टागोर यांनी याच कारणामुळे, जालियनवाला बाग. सूर्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी 2023 मध्ये इस्रो म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन 1000 वेळा लॉंग फॉर्म विचारला गेलेला आहे आणि याची स्थापना झालेली 1969 मध्ये. ही जी इस्रो आहे ना विक्रम साराभाई यांनी स्थापित केलेली, यांच्याद्वारे वेगवेगळ्या मोहीम राबवल्या जात असतात. सूर्यासाठी महत्वाची अशी मोहीम होती आदित्य L1. आगामी मोहीम इस्रोच्या त्या सुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजेत, त्या कंप्लीट करणं गरजेचं आहे. स्वतःचा सिलेबस बनव सोन्यान, तशा प्रकारे अभ्यास कर. दुसरं म्हणजे आदित्य L1 यासाठी लागणारं GSLV. तू परीक्षेमध्ये तुला लॉंग फॉर्म विचारला गेला ना, त्याचं कारणच हे की वेगवेगळे आता सध्या ही रेंज चालू आहे. GSLV म्हणजे Geo Synchronous Satellite Launch Vehicle, GSLV म्हणजे जिओ सिंक्रोनस सॅटेलाइट लॉन्च व्हेकल. मी स्पीडमध्ये का घेतोय? कारण इन्स्टावर आपल्याला अशाच स्पीडने जावं लागत असतं. कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त माहिती तुझ्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं असतं. शिक्षकाचं कर्तव्य आहे सोन्या. दहशतवाद विरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दल काम करते? तर फोर्स वन. फोर्स वनची स्थापना केव्हा झाली होती? 2009 मध्ये. 2008 मध्ये ते 26/11 झालं होतं ना, त्यासाठी फोर्स वन स्थापित करण्यात आलं होतं. ज्याप्रमाणे केंद्रामध्ये NSG असतं, NSG म्हणजे नॅशनल सिक्युरिटी गार्ड असतं, 1984 मध्ये त्याची स्थापना करण्यात आली होती. त्याचं कारण काय? इंदिरा गांधी यांचा मृत्यू झाला होता म्हणून NSG यांनाच ब्लॅक कॅट कमांडो असं म्हटलं जात असतं, तर ते स्थापित करण्यात आलं होतं. लक्षात ठेवा. पुढे जाऊया. पुढचा मुद्दा तो म्हणजे या ठिकाणी दिसतो, पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी सध्या टिंबटिंब या ई गव्हर्नन्स प्रणालीचा वापर केला गेला. CCTNS याचं लॉंग फॉर्म तुम्हाला कमेंट्स करायचं माहीतच असायला पाहिजे. तुला पुन्हा विचारलं जाणार आहे तुझ्या परीक्षेमध्ये आणि गॅरंटेड ते केवळ पिंपरी चिंचवडच्याच नाही तर सरसकट 36 जिल्ह्यांमध्ये कुठूनही तू फॉर्म भर सोन्या, तुला विचारणार म्हणजे विचारणार. सध्या चर्चेमध्ये गुगल ट्रेंड्सवर जास्त सर्च केलं गेलेला मुद्दा आहे. कोणत्या आजाराचा प्रसार डास चावल्याने होत नाही? तर टायफॉइड, कावीळ आणि कांजण्या या तीनही अशा प्रकारचे आजार आहेत, त्यामुळे डास चावल्यामुळे होत नाही. बाकी अजून पर्यायामध्ये दिला असेल की डास चावल्यामुळे जसं की डेंग्यू किंवा काय, आता मला माहित नाहीये, पण हे तीन असे पर्याय आहेत की ते डास चावल्यामुळे होत नाहीत. राष्ट्रीय मानसिक आरोग्य संस्था कोठे आहे? तर बंगळूर, कर्नाटक या ठिकाणी. यानंतर कोणती जीवनसत्वे त्याचे प्रमाण वाढल्यास लघवीद्वारे उत्सर्जित केले जात असतात, म्हणजे पाण्यामध्ये विरघळणारे जीवनसत्व, त्यामध्ये बी कॉम्प्लेक्सचे सर्व जीवनसत्व आणि सी, बी आणि सी हे दोन जीवनसत्व लक्षात ठेवायचे जे पाण्यामध्ये विरघळत असतात. अन्यथा सर्व जीवनसत्व जसे की के, ई, डी आणि ए हे मेधामध्ये विरघळतात मित्रांनो. म्हणजे यांचं प्रमाण वाढलं की आजार होऊ शकतो, पण यांचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये वाढू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की ते पाण्यामध्ये विरघळतात, मग लघवी वाटे किंवा घामा वाटे निघून जात असतात, उत्सर्जित केले जात असतात. जर प्रमाण त्यांचं जास्त झालं तर. राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ 6 वर्षांचा असतो, लोकसभेचा 5 वर्षांचा असतो. ज्याप्रमाणे केंद्रामध्ये राज्यसभा वरिष्ठ सभागृह आहे, त्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये वरिष्ठ सभागृह विचारलं तर विधान परिषद आहे. एकूण विधान परिषद 6 आहेत. विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ 6 वर्षांचा असतो. विधान परिषद आणि त्याचसोबत राज्यसभा विसर्जित होऊ शकत नाही, वरिष्ठ सभागृह विसर्जित होत नाही.
सदस्य रिटायर होत असतात. बाकी लोकसभा विसर्जित होत असते. आता सध्या 18वी लोकसभा चालू आहे. ठीक आहे. कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे? तर छत्रपती संभाजीनगर, त्याचसोबत पणजी आणि नागपूर हे तीनच पर्याय होते. पण आपल्या पुस्तकामध्ये आत्ता घडलेली घटना, अपडेटेड माहिती तुला लगेच समाविष्ट केलेली. GK one liner revision best book आहे मित्रांनो, अजूनही घेतलं नसेल तर घेऊन टाका. यामध्ये सगळे विषय तुमचे कव्हर होतील GS GK चे. इतिहास, भूगोल, विज्ञान, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, चालू घडामोडी, पर्यावरणावर सुद्धा तुला प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि तुला संगणकावर प्रश्न विचारले गेलेले आहेत, तर ते संकीर्णमध्ये आपण कव्हर केलेले आहेत. तर अशा प्रकारे सुंदर असं 711 पेजेसचं पुस्तक हे डिझाईन केलेलं आहे. घेतलं नसेल तर घ्या, सध्या ऑफरमध्ये चालू आहे. रिव्हिजनसाठी जबरदस्त आहे. भारतात पक्षांतर बंदी कायदा टिंबटिंब साली संमत करण्यात आला होता. अरे 52वी घटनादुरुस्ती झाली ते राजीव गांधी यांच्या काळात 1985 मध्ये. पुढे 91वी घटनादुरुस्ती झाली आणि यामध्येच करण्यात आली होती. परिशिष्ट 10 समाविष्ट करण्यात आलं होतं याच घटनादुरुस्तीनुसार. पुढे जाऊया. टिंबटिंब या कायद्यानुसार एका राजकीय पक्षातर्फे निवडणूक आलेल्या सदस्यास स्वतःचा पक्ष सोडून दुसऱ्या राजकीय पक्षात जाता येत नाही. तर पक्षांतरबंदी कायदा आहे, 10वं परिशिष्ट त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलं होतं आणि 52 घटनादुरुस्तीनुसार हे 10वं परिशिष्ट समाविष्ट करण्यात आलं. यामध्येच पुन्हा 91वी घटनादुरुस्ती झाली. या 91व्या घटनादुरुस्तीनुसार पूर्वी किती 1/3 होते, आता 2/3 करण्यात आलेले आहेत. नेमकं काय विषय? तर समजा माझा पक्ष आहे ना, आणि या पक्षामध्ये जेवढे खासदार आमदार माझे निवडून गेलेले आहेत त्यापैकी 1/3 खासदार आमदार गुवाहाटीमध्ये निघून गेले, तिथून त्यांनी बीजेपी जॉईन केलं, तर त्यांचं खासदारकी आमदारकी रद्द होणार नाही सोन्या. असं पूर्वी होतं 52व्या घटनादुरुस्तीनुसार. पण पुढे <clears throat> 91 घटनादुरुस्ती झाली, 2/3 म्हणजे 66%, एकूण 100 पैकी 66 लोक जर सोडून गेले माझा पक्ष बीजेपी जॉईन केली तर ठीक आहे, त्यांचं आमदारकी रद्द होणार नाही. त्यापेक्षा कमी असेल तर त्यांना आमदारकी रद्द होईल त्यांची, म्हणजे त्यांना राजीनामा देऊन पुन्हा लढून निवडून यावं लागेल. बरोबर आहे की नाही? बाकी पुढचा प्रश्न बघा, दिसतोय तुम्हाला पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 2024 मध्ये टिंबटिंब या महाराष्ट्रीयन खेळाडू ब्रॉन्झ पदक. मी तुम्हाला हजार वेळा सांगितलं होतं चालू घडामोडी ज्यावेळेस मी घेत होतो ना तुमच्या परीक्षेपूर्वी मागच्या वर्षी, त्यावेळेस सांगितलं होतं यांचे नावं टिपून घ्या, तुम्हाला विचारलं जाईल. भले तुम्ही कोणत्याही परीक्षेमधून फॉर्म भरा, म्हणजे कोणत्याही जिल्ह्यामधून फॉर्म भरा, कोणतीही परीक्षा द्या, तुम्हाला विचारणार म्हणजे विचारणार. स्वप्नील कुसाळे नेमबाजीमध्ये 50 मीटर रायफल या ठिकाणी त्यांना ब्रॉन्झ पदक मिळालेलं आहे मित्रांनो. पुढे जाऊया बघा, 100 वे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन. ज्या जिल्ह्यामध्ये तू परीक्षा भरलेली त्या ठिकाणी जर अखिल भारतीय नाट्य संमेलन 100वां होत असेल तर तुला धरोधरो प्रश्न विचारणार सोन्या. पिंपरी चिंचवड अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल याही वर्षी विचारणार, या वर्षी तर तुला विचारणारच आणि यासोबतच मागच्या वर्षी सुद्धा विचारणार. संगणकाच्या बाबतीत टिंबटिंब इनपुट डिव्हाइस असतं. इनपुट म्हणजेच काय, आतमध्ये आपण काही टाईप केलं मी तर आतमध्ये जाते, आतून बाहेर येत असेल संगणकाच्या तर ते प्रिंटर असतं, ते आउटपुट आहे. हे इनपुट आहे ना, आपण त्यांना सांगत असतो, आदेश देत असतो संगणकाला माऊसद्वारे, कीबोर्डद्वारे, मायक्रोफोनद्वारे, बरोबर आहे. आणि समजा हेडफोन असेल तर आवाज येत असेल तर ते आउटपुट आहे.
ह्या सगळ्या गोष्टी कळायला पाहिजे. इनपुट आउटपुट नेमकं काय असतं. <clears throat> फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? मार्क झुकरबर्ग. सध्या चर्चेमध्ये होते 2024 मध्ये बरं का, त्यामुळे विचारलं गेले नाही तर सरसकट सगळ्यांचे तू संस्थापक वाचत बसशील, तसलं नसतं सोन्या ते. मेटाबद्दल चर्चेमध्ये होते, इथे दिसते बघ कंसात जाणून बुजून ते का दिलेले आपल्या पुस्तकामध्ये, कारण तू सर्च करावं की नेमकं ते चर्चेमध्ये असल्यामुळे विचारलं गेलेले. अन्यथा 101 नावं तू पाठ करत बसशील सोन्या. पुस्तकामध्ये सरसकट सगळ्यांची नावं दिलेली असतात आणि ते पुस्तक तू वाचू वाचू येण्यासारखं नुसतं फिरल्या फिरल्यासारखं होत असतं. थोडंसं स्मार्ट वर्क कर. 1 किलो बाईट म्हणजे किती असतं? तर 1024 बाईट असतं. ठुसका प्रश्न होता, यायलाच पाहिजे. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो केलं नसेल तर फॉलो करून टाका. धन्यवाद.